कुरुंदवाड पोलिसात मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यावर गुन्हा दाखल. कुरुंदवाड येथील पालिका मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यासाठी वारंवार निवेदन देऊन गुन्हा दाखल न केल्याने सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने येथील पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला.
दुपारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यावर गुन्हा दाखल केल्याने आंदोलन मागे घेण्यात आलं. मात्र 2 दिवसात कारवाई न झाल्यास बेमुदत शहर बंद करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला. सुमारे 4 तासाहून अधिक काळ आंदोलन सुरू होते, त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन कारवाईबाबत आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने खाटमोडे पाटील निघून गेले. मात्र माजी आमदार उल्हास पाटील यांनी या ठिकाणी भेट देऊन यशस्वी मध्यस्थी करत पोलीस व आंदोलकांमध्ये तोडगा काढला.
ठिकाणी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं कुरुंदवाड पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीची काय कार्यवाही झाली आणि दिलेल्या मुदतीमध्ये काय कारवाई झालेली नसल्यामुळं या ठिकाणी सर्व पक्षाच्या प्रमुख लोकांना या ठिकाणी यावं लागलं. आत्ता आल्यानंतर या ठिकाणी इथल्या पोलीस प्रमुखांच्या माध्यमातून जे काय समजलं याच्यामध्ये अजूनही आंदोलनकर्त्यांचं समाधान झालेलं नाही. मात्र प्रशासनाला सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातनं आत्ताचा ठिय्या हा तात्पुरता थांबवला आहे. याच्यामध्ये कोर्टाच्या परवानगीने त्याच्यावरती जर काय कारवाई नाही झाली आणि पोलीस स्टेशनमध्ये या कामामध्ये हलगर्जीपणा करून कुरुंदवाडच्या जनतेला वेठीला धरायचं काम केलं, एका बाजूला कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार असताना या माणसानं कुरुंदवाड शहरवासियांच्याबद्दल काय भावना व्यक्त केल्यात ह्याची ऑडिओ क्लिप सगळ्या या संपूर्ण शहर आणि परिसरामध्ये फिरलेली आहे. एवढा बेफिकीरपणा अशा पद्धतीनं कामचुकारपणानं किंवा भ्रष्टाचारी असणाऱ्या अधिकाऱ्याच्या पाठीमागं जर प्रशासन उभं राहत असेल तर निश्चितपणाने ही निंदनीय बाब आहे. आणि म्हणून या तालुक्यातला एक सजग नागरिक म्हणून अशा पद्धतीनं समाजामध्ये उद्ध्वंस होईल, उद्रेक होईल अशी कुठलीही प्रकारची भावना या ह्याच्यामध्ये असू नये म्हणून या ठिकाणी तात्पुरतं 2 दिवसाचं सवलतीनं चर्चेच्या दरम्यान अशा पद्धतीचा तोडगा आपण काढला आहे. 2 दिवसानंतर जर ही कारवाई नाही झाली तर या ठिकाणी सर्वपक्षीय लोकांच्या माध्यमातून कुरुंदवाड शहराला व्यापाऱ्यांना आवाहन करून बंदचा आदेश देऊन याच ठिकाणी आम्ही ठिय्या मारणार आहोत.
मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करून 14 ते 15 दिवस झाले. गेल्या 14 तारखेला कुरुंदवाड शहराच्या वतीनं साखळी उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेला फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत त्याच्यावर गुन्हा नोंद करतो, पण मंगळवार झाला काल. आज सकाळी 10:30 वाजता ज्यावेळेला आम्ही आलो त्यावेळेला अजून गुन्हा नोंद करायचा होता.
विधी व न्यायकडून त्यांच्या सरकारी वकिलाकडून जे कलम घालून त्यांना पत्र आलं, त्या पत्राच्या आधारावर त्यांनी आता गुन्हा नोंद करून घेतलेला आहे व 2 दिवसात त्याला त्याची चौकशी करतो व त्यावर कारवाई करतो असा शब्द दिलेला आहे. आम्ही कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं पुन्हा एकदा साहेबांना आव्हान आणि विनंती करतो, 2 दिवसात जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर शुक्रवारपासून कुरुंदवाड बेमुदत बंद करण्यात येईल.
मुख्याधिकारी चौहान व कार्यालयीन अधीक्षक पाटील यांनी शहरवासियांबाबत चुकीचे वक्तव्य करून अपमानित केल्याचे ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने शहरवासियातून संतापाची लाट उसळली होती. मुख्याधिकारी चौहान व पाटील यांच्या विरोधात शहरात विविध आंदोलने करत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी सर्वपक्षीय कृती समितीने केली होती. मात्र 15 दिवस उलटले तरी गुन्हा दाखल न झाल्याने समिती पदाधिकारी यांनी येथील 21 ऑगस्ट बुधवारी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केलं. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. यावेळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना आंदोलकांनी चांगलंच धारेवर धरलं. सुमारे 4 तासाहून अधिक काळ आंदोलन सुरू होतं. गुन्हा दाखल केल्याचे बी पार्ट दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
अभिप्राय घेतो. बघा, तुमचं काम आहे तक्रार देणं, आमचं काम आहे कलम लावणं. कलम तुम्ही म्हणता तशी लावली जात नाहीत. तसं जर कुणी असेल तर उद्या तुमच्या विरुद्ध पण तक्रार आहे. तो म्हणतो ना की यांना असं करू शकतो. आम्ही काही कुणाला हे करायला बसलेलो नाही, संरक्षण वगैरे काही. आलं का लक्षात? आमचं काय काम आहे, हे दोन बाजू आहेत, ही एक बाजू, ही एक बाजू. त्यांनी यांची तक्रार केली, आम्ही कायद्यात कुठल्या कलमात बसते ते कलम योग्य प्रकारेच लावणार. त्यांनी ह्यांच्यावर तक्रार केली, योग्य प्रमाणेच कलम लावणार. आता त्याच्यानंतर कलम लावण्याचा फक्त पोलीस स्टेशनचा अधिकार, ते तिथून पुढं चार्जशीट ज्यावेळेस कोर्टात जातं त्यावेळेस ते DYSPच्या मार्फत जातं, ॲडिशनल SPच्या मार्फत जातं. आम्ही बघतो ते बरोबर आहे का सगळं, की बाबा हां बरोबर आहे का, ह्याने काय केलेलं आहे, काठी मारलेली आहे, लागले का 324 लागले, अडवले लागले का 341 लागले. त्याप्रमाणे त्याची सगळी दोन अधिकारी वरचे तपासणी करतात, मगच कोर्टात चार्जशीट बनतं. तर तुमच्या पण केसला जी काही कलमं लागणार असतील कायद्यानं ती आम्ही सगळी लावू, एकदम व्यवस्थित लावू. असं काही तुम्ही मनात आणू नका. दुसरं काय आहे की हे जे काही व्हायरल झालेला संवाद आहे, माझ्या कानावर सगळा नाही आलेला, काही मला थोडंफार सांगितलं होतं. आता मी नेमकं शिरोला आलो म्हणून इथं आलो तुमच्याकडे, हे असे लोक बसणं काही योग्य नाही बाबा, लोक राहतात म्हणून तुम्हाला आज चला म्हणलं सगळे बसलेले, मला इथे यायला बी काही प्रॉब्लेम नाही. जी काही कायदेशीर कारवाई असेल आम्ही सगळी परफेक्ट करू, काय तुम्ही असं मनात आणू नका. आणि हा गावाचाच प्रश्न नाही, ते दिसतंय सगळं कुरुंदवाडचे लोक असे आहेत तसे आहेत, बदनामीकारकच आहे ते. आणि ह्या केसमध्ये जर आपण परफेक्ट कारवाई केली, हे बोलणं, हे कृती आणि हे कलम, तरच ते भविष्यात कोर्टात टिकतं. आपल्याला काय आहे, जर भविष्यात कोर्टात टिकणारे केसेस उभा करायचे असतील तर कायदेशीर अचूक मार्गाने आपण उभा करू. त्या बाबतीत आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहोत. याच्या पलीकडे मी तुम्हाला जास्त काही सांगू शकत नाही. ही केस आहे, तुमच्या ज्या तक्रारी आहेत त्या द्या माझ्याकडे, मी घेऊन जातो, योग्य मार्गाने कलम रजिस्टर करतो. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे जे पण काही तुम्हाला असेल, चार्जशीट असेल किंवा रिपोर्ट असेल आमचा कोर्टाचा 173चा, तो तुमच्या ह्यानं पुराव्याच्या नंतर कोर्टात सबमिट केला जाईल तो अगदी निर्धाकपणे. कुणालाही बचावाचा प्रयत्न केला जाणार नाही की बाबा अमुक आहे तमुक आहे, अजिबात नाही. जे आम्हाला कायद्यात बंधनकारक आहे, तपास करणं, दोषारोपाचं चार्जशीट पाठवणं, ते व्यवस्थितच होईल. तर काय तुम्ही असे किंतु परंतु करू नका.
यावेळी आंदोलनात कृती समिती अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राजू आवळे, बाबासो सावगावे, दयानंद मालवेकर, बबलू पवार, सुनील कुरुंदवाडे, आप्पासाहेब भोसले, तानाजी आलासे, किरण गावडे, अण्णाप्पा आवळे, अर्शद बागवान, रघु नाईक, संजय आणुसे, वैशाली जुगडे, राणी कोरे, धनश्री मालवेकर यांच्यासह आदी सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.